बदलापूरच्या अत्याचाराच्या घटनेनंतर आता प्रशासनाला जाग आली आहे. जिल्ह्यातील सर्व शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये मुलं मुली यांच्यासाठी सखी सावित्री समिती स्थापन करण्यात येणार आहे. तर शालेय शिक्षण विभागानं तसे आदेशच जारी केलेत. खरं तर 2022 सालीचा शाळांमध्ये सखी सावित्री समिती स्थापन करण्याचा अध्यादेश काढण्यात आला होता, मात्र 2 वर्ष उलटून सुद्धा त्याची अंमलबजावणी झालेली नव्हती. नव्या आदेशानुसार आता क्षेत्रीय अधिकारी यांनी शाळा या ठिकाणी भेटी देणं बंधनकारक असल्याचं म्हटलंय. दरम्यान बदलापूरमध्ये आज शांतता आहे, मात्र शहरातल्या सर्व शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर शहरातली इंटरनेट सेवा सुद्धा बंद आहे. रेल्वे स्टेशन बाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. आज सकाळपासूनच लोकल सेवा मात्र सुरळीत आहे. तर बाल अत्याचाराविरोधातील स्थानिक नागरिकांचं आंदोलन आता शांत झाल्याचं पाहायला मिळत आहे. बदलापूरच्या अत्याचाराच्या घटनेनंतर आता प्रशासनाला जाग आली आहे. जिल्ह्यातील सर्व शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये मुलं मुली यांच्यासाठी सखी सावित्री समिती स्थापन करण्यात येणार आहे. तर शालेय शिक्षण विभागानं तसे आदेशच जारी केलेत. खरं तर 2022 सालीचा शाळांमध्ये सखी सावित्री समिती स्थापन करण्याचा अध्यादेश काढण्यात आला होता, मात्र 2 वर्ष उलटून सुद्धा त्याची अंमलबजावणी झालेली नव्हती. नव्या आदेशानुसार आता क्षेत्रीय अधिकारी यांनी शाळा या ठिकाणी भेटी देणं बंधनकारक असल्याचं म्हटलंय. दरम्यान बदलापूरमध्ये आज शांतता आहे, मात्र शहरातल्या सर्व शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर शहरातली इंटरनेट सेवा सुद्धा बंद आहे. रेल्वे स्टेशन बाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. आज सकाळपासूनच लोकल सेवा मात्र सुरळीत आहे. तर बाल अत्याचाराविरोधातील स्थानिक नागरिकांचं आंदोलन आता शांत झाल्याचं पाहायला मिळत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.